मित्रांनो, आपण आलो आज घोटावडे या ठिकाणी आणि आज फायनल आणि गुलालाचा मानकरी पिस्टन, पिस्टन सोबत आहे आपण ओंकार शेट मिसाळ स्वतः. एक महिनाभर संघर्ष पाहिला.
हो.
भरपूर दिवसांनी म्हणलं किंवा संघर्ष पाहिला आणि त्यानंतर आज एक नंबरचा गुलाल.
भरपूर अडचणी आल्या. बैल ज्यावेळेस कमी पळत, बैल कमी पळत नव्हता पण काय ते चुका होत्या. भरपूर अडचणी आल्या, बऱ्याच जणांनी कमी लेखलं, बैल थांबला संपला. बैल कोणता बैल कधी संपत नाही आणि थांबत नाही. जो तो ज्या त्या वेळेला बैल दाखवून देतो की मी कुठं थांबत नाही. त्यांचा काळ असतो, जरा काहीतरी अडचणी असतात, थोडासा आजारपण असतो, त्याच्यामुळे कधी कोणत्या बैलाचं कमी समजायचं नाही. कधी बी कोणता बैल कमबॅक करू शकतो.
आज काय कोणासोबत पळाला?
आज आपला समीर अण्णा शालार, योगेश मामा साठे जे यांचा कॉकटेल होता.
कॉकटेल.
हो.
कॉकटेल सोबत पळाला. आदत वासरू घेऊन आज पळाला.
आदत वासरू घेऊन एवढ्या मोठ्या ओपनच्या मैदानात चांगल्या गाड्यांना लढत दिले आपल्या पिस्टन कॉकटेलने.
टक्कर.
त्या बी गाड्या चांगल्या आहेत, ती बैल आपलीच आहेत. त्या बैलांना चांगली आदत वासरा पळलं, एवढं मोठ्या मैदानात एक नंबर केला, सोपं काम नाही.
काय सांगताल, एवढे दिवस नाही का बरेच कमेंट करत होती, माणसं करत होती, पिस्टन थांबला, पिस्टन पळायला थोडा कमी पडतोय, काय चुका होत्यात, काय सांगताल त्याबद्दल?
ट्रोल करणारे करत राहतात, आपण काय त्यांची तोंड दाबू शकत नाही किंवा त्यांच्या ते जाऊन तोंड हे धरू शकत नाही आपण. आपण आपलं त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं काम करत राहायचं. आपलं थांबला म्हणजे काय, थांबला म्हणजे काय आमचं संपत नाही कोण. वेळ असते प्रत्येकाची, संयम ठेवायचा असतो आणि संयम आलं की शांतता, संयम आला की टप्प्यात घेऊन कार्यक्रम करायचा असतो. त्याने दाखवून दिले पिस्टन आज.
पिस्टनने बऱ्याच वेळा दाखवून दिलंय ज्या ज्या ठिकाणी.
ज्या ज्यावेळेस आमच्या वाईट वेळ येते ना त्यावेळेस तो काही ना काहीतरी दाखवून देतो. ठीक आहे, थोडे दिवस असतात, चांगले दिवस बी असतात, वाईट दिवस, आणि वाईट दिवस हे आले पाहिजे प्रत्येक, त्यावेळेसच कळतं माणसाला की वाईट दिवस असल्यावरती चांगल्या दिवसाची वेळ कळते माणसाला.
आज पळाला कॉकटेल सोबत पळाला, स्पीड कसं होतं गाडीला?
हो. गाडीला एक नंबर स्पीड होता. आदत वासरा घेऊन खूप स्पीड होतं गाडीला. चांगल्या गाडी पळाली, अण्णा ड्रायव्हरने गाडी आणली, काय विषय नाही गाडीचा.
काय सांगताल, इथून माग काय चुका होत असतील?
चुका काय होत राहते, चुका थोड्याफार आपल्या मालकांच्या, आपण स्वतः आपल्या चुका, बैलाची कधी चूक होत नाही. मी म्हणा किंवा काही होत असते ते अडचणी, थोड्यास वेळ काय असते, जरासं बैलाचा आजार पण दुखापत असते, थोडंफार सोसायचं. बैल त्यांनी आम्हाला इथून मागं तर कधी कमी नाही पडून दिलं. थोडेफार दिवस वाईट गेले म्हणजे काय ते काय आपण संपणार नाही किंवा आपण हे करणार नाही. आपल्या मागं ह्याच्या मागं आपल्याकडे अजून ह्याने एवढं गाजावलं, एवढं नाव केलेलं आहे त्यांनी, काय असं काय की आमचं कंटिन्यू अपेक्षा नाही की त्यांनी कायमच हे करावं. 4 वर्ष झालं बैल पोहतोय, अजून काय पाहिजे? कोणाचा बैल पळला नाही 4 वर्ष, मला अजून बैल दिसत बघायला भेटला नाही ह्याच्या बरोबरचा पळणारा 4 वर्षाचा माझा बैल आदतपणापासून पोहतोय, 6-7 महिन्याचा.
पहिला अजून बी पळतोय.
जेव्हा जेव्हा इज्जतीचा सवाल येईल तेव्हा तेव्हा ते कायम तुमचे मान वरच ठेवतोय.
इज्जतीचा सवाल त्यावेळेस मान कायम ठेवतो. लय ईर्ष्या रे बायला तेवढ्या बाबतीत. माझी तर ईर्ष्या त्याने कधीच नाही कमी पडून दिली, त्याने नाहीच कमी पडून देणार बैल मला.
भाऊक करतोय का हा क्षण तुम्हाला आत्ताचा?
भाऊक म्हणजे त्याने नाहीच मला कधी माही जेवढी मनातली ईर्ष्या असेल ना, बाकी मला कुणी मार खात्या पण ज्यावेळेस ईर्ष्या असेल ना त्यावेळेस नाही कधी कमी पडून देत. लय मला तेवढ्यासाठी लय त्याच्यावर लय त्याने त्याचा लय जीव आहे.
मग यामुळेच तर म्हणत नसतात का ओंकार शेट यांचं काळीज, त्यामुळे तर पिस्टनला म्हणतात. काय सांगताल आपले घरचे पण दावण आहे?
घरी मल्हार आहे, सोन्या आहे, बारका पिस्टन आहे. अजून एक मोठी खरेदी बघायला भेटेल, मोठा धमाका.
मोठा धमाका बघायला भेटेल लवकरच.
तोपर्यंत आहे ना आम्ही बापूशी दोन्ही आमचं बापूशी आंबेकर बापूशी, तोपर्यंत आम्ही या क्षेत्रात कधी कमी नाही पडणार. काय बी आम्ही हो, आम्ही कधी बी त्यांना प्रत्येकाच्या तोंडाला प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर देणार आणि कधी बी धमाक करू शकतो आम्ही, असं काय नाही.
जे म्हणतात त्यांना कधीच तुम्ही असं नाही. पिस्टन आपल्याला आता माग संघर्ष झाला आणि संघर्षाच्या काळानंतर परत एकदा वाघ जेव्हा थोडं दोन पावलं माग घेतो तेव्हा एक मोठी झेप घेतो.
हो, तेवढं मात्र नक्की. ज्यावेळेस दोन पावलं मागे त्यावेळेस पुढं काहीतरी घडणार असतं, एवढं मात्र नक्की असतं.
आणि ते आज घडून आले.
आज घडून आलं म्हणजे मोठा कमबॅक केला.
मोठा कमबॅक म्हणजे टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या आणि त्या टॉप मध्ये परत एकदा नाव दाखवून दिलं का पिस्टनला पिस्टन म्हणतात आणि का पिस्टनची दावण मोठी आहे.
हो. पिस्टन आहे. पिस्टन पिस्टनच आहे, त्याचं नाही तो नाही कधी कमी पडत. चला. चला.
आणि आपल्याला आता जवळच आपल्या जवळची मैदानं पडल्यात. तिथं आपल्याला- घरची गाडी पळताना दिसेल का?
हो, आता पुणे भागातले मैदान चालू आहेत. हो, नक्कीच. घरची गाडी आमचं सोन्या आहे, पिस्टन आहे. कधी बी आमची घरची एका जोडीत बैल पळू शकतो.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.